माझ्या पत्नी आणि मोठ्या मुलावर गुन्हा दाखल केला ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे, असं वक्तव्य राजन साळवी यांनी केलंय. पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
माझ्या मूळ घरावरती, नंतर माझ्या हॉटेलवरती, माझ्या बंधूंच्या घरावरती 4-5 पथकं आलेली आहेत. त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे आणि मला आता मिळालेल्या माहितीप्रमाणे माझ्यावरती गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे. एक गोष्ट दुर्दैवाची आहे सांगू इच्छितो आपल्याला की माझ्यावरती गुन्हा दाखल करा, कारण मी एक लोकप्रतिनिधी आहे. त्यांच्या दृष्टीने मी काय गुन्हा केला असेल, राजन साळवी काय आहे, कसा आहे हे माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या पक्षाला माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे, माझ्या मतदारसंघाला माहिती आहे. परंतु मी हे करत असताना ह्या पोलिसांच्या माध्यमातून, ह्या सरकारच्या माध्यमातून माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मोठ्या मुलावरती गुन्हा दाखल केला, ही अक्षरशः खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून निश्चितपणे भविष्यामध्ये याचे परिणाम ह्या सरकारला भोगावेच लागतील, हे माझं मत या ठिकाणी आहे.
नेमकं अधिकाऱ्यांनी काय काय प्रश्न विचारले किंवा काय?
नाही, अजून चौकशी चालू आहे. माझं कुठे त्यांनी अजून स्टेटमेंट घेतलं नाही आहे, माझ्या कुटुंबाचं घेतलं नाही आहे. चौकशीच्या आधारे पुढे आता ते माझ्याकडनं माहिती घेतील असं मला वाटतं.
नेमकी
पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आपल्याला काय विचारणा वगैरे केली काय?
हो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सतत माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहे आणि हे जेव्हा समजल्यानंतर तातडीने मला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा मोबाईलद्वारे मला फोन आला आणि विचारपूस केली आणि बोलले, राजन तुझ्या पाठीशी संपूर्ण शिवसेना, संपूर्ण महाराष्ट्र आहे, हे त्यांनी मला सांगितल्याचा मला अभिमान निश्चितपणे या ठिकाणी आहे.
साहेब, नेमकं हा 118% हून अधिक रक्कम.
साहेब, आपल्यावर गुन्हा दाखल झालाय, आपल्याला अटक होऊ शकते का?
आता गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर अटक होणारच आहे, पण त्या अटकेला आम्ही घाबरत नाही. अटकेला घाबरणारा हा बाळासाहेबांचा सैनिक नक्कीच नाही आहे, लक्षात ठेवा.
साहेब, 118% अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप.
त्यामुळे तुम्ही आता मलाच प्रश्न पडला आहे की तिथं 118% जादा संपत्ती माझ्याकडे आहे, आता आमच्यावरती एवढं कर्ज आहे, ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे पैसे मागतो आता सरकारकडे आणि लोकांकडे, ते तर पडतील.
आपण एवढं होऊन सुद्धा निर्धास्तपणे बोलताय, काय त्यामागचे? एवढं होऊनही सुद्धा आपण निर्धास्तपणे बोलताय.
एकदम शांत आहात तुम्ही.
शांतता
कळ नाही त्याला डर कसला, कळ नाही त्याला डर कसला.
आत्तापर्यंत कधी मी घाबरलेला नाही. आत्तापर्यंत शिवसेनेच्या आंदोलनामधून मी उभा राहिलेला कार्यकर्ता आहे, तर मला काही नवीन नाही आहे. आणि मला माहिती होतं की ह्या घटना घडणार आहेत. तर माहिती म्हणून सांगतो की ACB अधिकाऱ्यांची जी पावलं Ratnagiri मध्ये पडत होती त्याची इत्थंभूत माहिती माझ्यापर्यंत पोचत होती. Ratnagiri च्या अल्पा हॉटेलमध्ये ही मंडळी उतरली, तिथून त्यांनी माझ्या सर्व ठिकाणची चौकशी केली आणि आज माझ्या निवासस्थानी ते येणार हे मला माहिती होतं आणि मी निश्चिंत आहे, मला माहिती आहे त्यांची कारवाई ती करू दे. माझा विश्वास माझ्या जनतेवरती आणि माझ्या बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांवरती आहे.
सर, आजचा जो गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यामध्ये तुमची पत्नी असेल किंवा मुलगा यांच्यावरही दाखल झालेला आहे, काय सांगाल त्यासाठी?
हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. मी आज यात लोकप्रतिनिधी आहे, माझ्याकडनं तुमच्या दृष्टीने काय चुकीचं घडलं असेल की मी